लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ज्यांच्या प्रचारासाठी आजची ही सभा पार पडतीये ते आपले शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब. खरं तर माझ्या आधी अनेक वक्त्यांनी व्यवस्थित मांडणी केली, सगळे मुद्दे मांडले, मी काय फार वेळ घेणार नाही. आजच्या या सभेचे अध्यक्ष काळू पाटील बेनके दादा, त्याचबरोबर मंचावर उपस्थित शिवसेना पक्षाचे तालुका अध्यक्ष मच्छिंद्रजी धुमाळ साहेब, त्याचबरोबर शिवसेना पक्षाचे नेते जगदीशजी चौधरी साहेब, ज्यांचं आत्ताच आत्ता आपण मनोगत व्यक्त त्यांनी व्यक्त केलं ते महेशजी नवले, नितीनजी नायकवाडी, त्याचबरोबर नितीनजी बेनके साहेब, त्याचबरोबर आमचे बबनरावजी बेनके साहेब असतील, प्रदीपजी हसे असतील, आळकुंडे दादा असतील इथं उपस्थित, त्र्यंबकदादा आवारी, सोमदादा दगडे, अशोकदादा आवारी, मधुकर दादा सूर्यवंशी, विलासदादा आवारी, पप्पूदादा बेनके, विजयजी आवारी, उपस्थित सर्वच गावातील प्रमुख नेते. खरं तर मित्रांनो, लोकसभा निवडणूक आता लागलेली आहे. अनेकांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून राजकारण काय चाललंय, प्रचार कसा चाललाय, बऱ्याचशा गोष्टी माहिती आहे. परंतु जाणीवपूर्वक मी दोन तीनच मुद्दे तुमच्या पुढे प्रस्तुत करतो. तर जो काय आपण व्हॉट्सअप वापरतो, आज भारतीय जनता पार्टी असू द्या, नरेंद्र मोदी असू द्या, हे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी चालवतात, व्हॉट्सअपचं विद्यापीठ ते चालवतात. तुमच्या मोबाईलवर कोणची बातमी दाखवायची काशीनाथ हे ते ठरवतात. आज जो काही जाती जाती मध्ये वाद लावलाय हा कोणी लावला? या भारतीय जनता पार्टीने लावलाय. याच्या आधी आपण देवदर्शन करायचं, आपण सगळे वारकरी संप्रदायाला मानणारे लोक आहोत. ज्या वेळेस आपण एखाद्या वारीला जातो, दिंडीला जातो, महेशजी आपण बघत नाही कोण कोणत्या जातीचं आहे. परंतु आज ज्या वेळेस भारतीय जनता पार्टीची सत्ता आली, नरेंद्र मोदीचं सरकार आलं, का हिंदू मुसलमान वाद पेटायला लागला? हिंदू मुसलमान काय आज राहिले का राहिला? भारताला स्वातंत्र्य मिळाल्यापासून, त्याच्या आधीपासून आपण इथंच राहतोय ना. परंतु जाणीवपूर्वक दादा हिंदू मुसलमानांमध्ये वाद लावायचा, रामा रामाला पुढे आणायचं आणि मताचं राजकारण करायचं आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून चुकीच्या बातम्या पसरवायच्या. परंतु आपण जे इथं सगळेजण उपस्थित आहोत, आपण शेतकऱ्यांचे पोरं आहोत, आपण सर्वजण शेती करतो. नरेंद्र मोदी जर श्रीमंतांचा विकास करू शकतात, अदानी अंबानीला मोठं करू शकतात, शेतकऱ्यांना का मोठं करू शकत नाही? शेतकऱ्यांच्या हिताचे का निर्णय घेऊ शकत नाही? तुम्ही जर एकीकडे अदानी अंबानीसाठी त्यांचा तीस टक्के जो कर आहे तो बावीस टक्क्यावर आणता, मग आमच्या शेतकऱ्याला जीएसटी का लावता युरियाच्या बॅगवर? का आमच्या कांद्याला चांगला भाव देत देता येत नाही तुम्हाला? आज आपलं खिरविरे गाव आहे, दूध उत्पादन खूप चांगलं येतं, परंतु आज काय भाव आहे दुधाला?
आज दुधाची काय परिस्थिती आहे? महागाई वाढवली आहे, महागाई यांना कमी करता येत नाही. आज तुम्ही बघताय, तुम्ही कोणतीही गोष्ट घ्या, शंभर रुपये मार्केटमध्ये खर्च करा, अठरा रुपये आपले जीएसटी मध्ये जातात. विजूभाऊ, त्याचा फायदा कोणाला होतो? सरकारला. आपल्याला काय फायदा होतो दादा? आज तुम्हाला सांगतो, ही निवडणूक इतकी महत्वाची निवडणूक आहे, ही फक्त एकट्या भाऊसाहेब वाकचौरे साहेबांची निवडणूक नाही, ही पवार साहेबांची नाही, उद्धव साहेबांची नाही, राहुल गांधींची नाही आहे. या देशामध्ये संविधान वाचवण्याची निवडणूक आहे. या महाराष्ट्राला जो स्वाभिमान आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी दिला तो स्वाभिमान वाचवण्याची निवडणूक आहे. ही निवडणूक गोर गरीब माणसांची निवडणूक आहे. कारण की मित्रांनो, तुम्ही देश कोणाच्या हातात देणार आहे ते तुम्ही ठरवणार आहे. ही देशाची निवडणूक आहे. उद्या इथे बसलेल्या युवकांना जर चांगले दिवस पाहिजे असतील, महागाई जर कमी करायची असेल तर आपल्याला असे लोक निवडून द्यावं लागेल जे आपला विचार करतील. आज नरेंद्र मोदींचा तुम्ही भाषण ऐका, हिंदू मुसलमान राम मंदिर याच्या पलीकडे त्यांच्या भाषणामध्ये कोणताच मुद्दा नाहीये. का घेतला त्यांनी मुद्दा? शेतीला चांगला भाव घ्यायचा विजू घेतला का? का तुमचे युरियाचा भाव आम्ही कमी करू, कांदा निर्यात पुढच्या वर्षीपासून चालू करू. आज कांदा निर्यात चालू आहे, पण कुठून? गुजरातमधून. म्हणजे तुम्ही गुजरातला मोठं करायचं. इथं अनेक तरुण बसलेले आहेत, पोरांना तुमच्या माहितीसाठी सांगतो, जे उद्योगधंदे महाराष्ट्रात येणार होते ते कुठं गेले? गुजरातला. म्हणजे नरेंद्र मोदी एकीकडे म्हणतात का मी देशाचा पंतप्रधान आहे, पण विकास चाललाय फक्त गुजरातचा. त्यांना असं वाटतं फक्त गुजरातच मोठा व्हावा, महाराष्ट्र मोठा होऊ नये. आणि त्याच्या मागेही देखील महेशजी खूप मोठं षडयंत्र आहे. त्याच्या मागे पोरांना संयुक्त महाराष्ट्र चळवळ झाली होती. त्या चळवळीमध्ये तुम्हाला आठवत असेल तर मुंबईवर भांडणं चालू होते महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये. गुजरातला पाहिजे होती मुंबई. मुंबई ही आर्थिक राजधानी आहे. आज जर मुंबई महाराष्ट्रामधून जर महेशजी निघून गेली, सत्तर टक्के उत्पन्न महाराष्ट्र राज्याचं निघून जाईल. आज आपलं महाराष्ट्र युपी बिहारपेक्षा बदतर होऊन जाईल. आज या नरेंद्र मोदींना, या भारतीय जनता पार्टीला मुंबईला संयुक्त राज्य बनवायचे. तुम्हाला सांगतो, आज उद्योगधंदे नाही. पूर्वी युपी बिहारचे लोक कामाला यायचे नितीनराव इथं. आपल्या अकोल्यात तुम्ही अनेक भैया लोक पाहिले असतील, आज दिसतंय का? रोजगार राहिला नाही पोरांनो. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, आज तुम्ही जर ती व्हिडिओ पाहिली अमित शहाचं काय भाषणात बोलताय, S T S C N T O B C सगळ्यांचं आरक्षण काढून टाकायचं. आज हे आरक्षणावर गदा आणायचा प्रयत्न करतील. यांना हुकुमशाही आणायची आहे, यांना बघवत नाहीये, यांना गोरगरीब माणूस मोठाच होऊन द्यायचा नाहीये. त्याच्या मागचंही राजकारण वेगळं आहे. सामान्य शेतकरी जर श्रीमंत झाला किंवा पैशावाला झाला, यांचं ऐकणार कोण?
आपल्याला इथंच गुंतून ठेवायचं, कर्जबाजारी करून ठेवायचं आणि हे मस्त श्रीमंतांना मोठे करत राहणार, गरिबांना अजून गरीब करणार. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, ही निवडणूक तुम्हाला संधी आहे. त्या नरेंद्र मोदींना जो जातीवाद पसरवतो, तो गरिबांवर शेतकऱ्यांवर अन्याय करतो, अशा व्यक्तीचा बदला घ्यायला, अशा पार्टीचा बदला घ्यायला ही संधी आहे. जर विजूभाऊ आपण कमी पडलो, जर या वेळेस महेशजी आपण सगळेजण जर कमी पडलो, येणारी पिढी आपल्याला प्रश्न विचारेल, तुम्हाला संधी होती, तुम्ही का बरं त्यावेळेस काही केलं नाही, तुम्ही का बोलले नाही? आज मी तुम्हाला काय बरं कळकळीने बोलतो, जर यांना जे काही यांचं धोरण आहे चारशे पार तर होणार नाही, जर चुकून चारशे पार जर झालं मित्रांनो, संविधान बदलतं. आज पाटील जर संविधान बदललं गेलं, उद्या अमित भांगरेला, महेश नवलेला तुमच्या गावामध्ये येऊन बोलता सुद्धा येणार नाही. ही वाईट परिस्थिती आपल्यावर येईल. त्यामुळे तुम्हाला सांगतो, तुमच्या पुढच्या पिढीसाठी, आपल्या सगळ्यांच्या भवितव्यासाठी हा महाराष्ट्र जर वाचवायचा असेल, हा भारत जर वाचवायचा असेल तर आपल्याला मोदींना या इलेक्शन मध्ये हरवावं लागेल. आणि तुम्ही सगळेजण सुज्ञ आहात, तुम्हाला कंबर कसावी लागेल, तुम्हाला जितका प्रचार करता येईल तितका प्रचार तुम्ही केला पाहिजे. आज एकोणतीस तारीख आहे, तेरा तारखेला मतदान आहे, चौदा दिवस राहिले. जितका जास्तीत जास्त प्रत्येकाला प्रचार करता येईल तेवढा तुम्ही केला पाहिजे. मशाल आपलं चिन्ह आहे. हळकुंडे भाऊंच्या भाषेमध्ये मी सांगतो, महेशजी हळकुंडे भाऊंचं ते वाक्य होतं, नरेंद्र मोदी काय करता गरिबांना, पहिलं उघडं करता, नागडा करता, मग लंगोट घालायला जाता. हे हळकुंडे भाऊंचं वाक्य आहे. आज जर हळकुंडे भाऊ बोलताय तर काही चुकीचं नाहीये. तुम्ही द्या ना आम्हाला कर्जमाफी, तुम्ही जर अदानी अंबानीचं कर्ज माफ करू शकता तर आमच्या शेतकऱ्याचं कर्ज का माफ करू? त्यांनी किती कर्ज माफ करावं श्रीमंतांचं? सोळा लाख कोटी मित्रांनो, सोळा लाख कोटी जर आपल्या शेतकऱ्यांचे जर माफ केले असते, बहात्तर हजार कोटी दरवर्षी, जशी पवार साहेबांनी कर्जमाफी केली, चोवीस वर्ष शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली असती, चोवीस वर्ष. आज भाव चांगला द्यायचा यांच्या हातात आहे ना. कांदा निर्यात बंदी केली नसती तर सरकारी तिजोरीमधून थोडी पैसे पैसे जाणार होते. समजून घेतलं पाहिजे. दूध धंदा सुद्धा यांनी अडचणीत आणलेला आहे, असं मोठं षडयंत्र आहे. त्यामुळं गोर गरीब माणसाला चांगले दिवस आणायचे असतील तर मशालला मतदान करा, इंडिया अलायन्सला मतदान करा. हा प्रचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. तुम्ही सर्वजण इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, आमच्या सर्वांचं मनोगत तुम्ही ऐकून घेतलं, मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो. पुन्हा एकदा एवढीच विनंती करतो, आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना, जे आपल्या अकोला तालुक्याचे सुपुत्र आहेत, त्यांचं चिन्ह मशाल आहे, ते चिन्ह तुम्ही पसरवा आणि त्यांचा अनुक्रमांक एक आहे. आता सोपं झाले, सांगायला सोपं झालं, एकच नंबर भाऊसाहेब वाकचौरे साहेब, ते एक नंबरच्या मतानेच निवडून येणार. परंतु अकोला तालुक्यात मी शब्द दिलाय, आता पिचड आणि लहामटे कुठे मोदींच्या मांडीला मांडी लावून बसले, त्यांना लाजा वाटत नाही का सामान्य माणसावर अन्याय होता आणि हे आज सुद्धा मोदीचे गुणगान गात आहे. ज्या द्रौपदी मुर्मूंचा अपमान या नरेंद्र मोदींनी केला, आज आमचे नेते जे पस्तीस वर्ष या तालुक्याचे आदिवासी नेते म्हणून राज्य करत होते, आज त्या मोदींच्या मांडीला मांडी लावत बसले. त्यामुळं अन्याय थांबवण्यासाठी त्या दोन जे नेते मंडळी जाऊ दे तिकडे गेले असतील, त्याला एका तेव्हा एकावर ईडी चालली, एकाला मलिदा खायचा, गेले असतील स्वतःच्या स्वार्थापायी, परंतु आपण सामान्य माणसं सुज्ञ आहोत. आपण भाऊसाहेब वाकचौरे यांच्या चिन्हापुढे मतदान देऊन त्यांना भरघोस मताने विजय करू, एवढंच मी तुमच्या पुढे बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.